तुमच्याही चेहऱ्यावरती भरपूर वांग झाले आहेत का? काळे डाग, पिगमेंटेशन, टॅनिंग यामुळे तुमचा चेहरा खूप काळवंडला आहे का? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी. नमस्कार, मी आहे प्राजक्ता, स्वागत करते आहे या आपल्या मराठी चॅनलमध्ये. यामध्ये तुम्हाला स्किन रिलेटेड, हेअर रिलेटेड सगळ्या रेमेडीज बघायला मिळतील, त्यामुळे सबस्क्राईब केलं नसेल लवकर सबस्क्राईब करा. आपल्या चेहऱ्यावरती वांगाचे डाग का बरं होतात यामागे भरपूर कारणं आहेत, पहिले ती जाणून घेऊया. आपल्या शरीरामध्ये वांगाचे डाग होण्याचे कारण हे महिलांमध्ये खरं तर जास्त आहे. त्याचं सगळ्यात मेन कारण आहे ते म्हणजे हार्मोनल इम्बॅलन्स. का तर प्रेग्नन्सीमध्ये आपल्या हार्मोन्समध्ये एवढे उतार चढाव असतात, त्यामुळे सुद्धा प्रेग्नन्सीमध्ये कोणत्या कोणत्या महिलांच्या चेहऱ्यावरती वांग होतात आणि हे खरंच खूप नॉर्मल आहे आणि ते नंतर जातात सुद्धा. पण काही काही जणींचे तर तिथून वांग खरं व्हायला म्हणजे सुरुवात होते. आता हे वांग होण्याचं कारण म्हणजे एकच हार्मोन आहे आणि तो आहे मेलॅनिन. हा मेलॅनिन हार्मोन आपल्या स्किनचा पोत आणि त्याचबरोबर आपल्या हेअरचं कलर यावरचा सगळ्यात मेन आहे. म्हणजे कसा, जर मेलॅनिन हार्मोनचं सिक्रेशन आपल्या शरीरामध्ये जास्त होत असेल तर आपल्या चेहऱ्याचा पोत हा जास्त डार्केस्ट व्हायला लागतो, म्हणजेच कलर. आणि त्यानंतर जर मेलॅनिन सिक्रेशन कमी असेल तर आपण फेअर असतो. हेच कारण आहे वांग होण्यामागे. जर तुमच्या चेहऱ्यावरती वांग होत असेल तर मेलॅनिनचं सिक्रेशन हे खूप जास्त होत आहे आणि त्या उलट जर तुम्ही ना कोणताही सनस्क्रीनचा वापर करता ना स्कार्फचा वापर करता, जर बाहेरमध्ये पडत असाल, ऑलरेडी तुमच्या चेहऱ्यावरती वांग येत आहे, अगदी ते तिथली स्किन जळायला लागते सूर्यकिरणामुळे आणि ते वांग अजून वाढायला लागतात. मग अशा वेळेस करायचं काय, फक्त घरगुती उपाय करायचे. कारण हॉस्पिटलमध्ये जाऊन भरपूर साऱ्या क्रीम वापरून, भरपूर सारे साबण वापरून काही होत नाही, तेवढा पुरता फरक पडतो आणि पुन्हा दुपटीने वांग यायला लागतात. मग करायचं काय, सगळ्यात सोपा मार्ग, एक बटाटा घ्यायचा आहे, त्याला टोचे मारून घ्यायचे आहेत आणि सरळ हा बटाटा तुमच्या जिथे जिथे वांग आहे तिथे डेली घासायचा. तुम्हाला वेळ असेल सकाळ संध्याकाळ डेली पाच ते सात मिनिटं तुम्हाला घासायचे, वेगळं काहीच करायची गरज नाही. बटाट्यामध्ये स्टार्च असतात, त्याचबरोबर बटाट्यामध्ये असे काही इंग्रेडियंट असतात त्यामुळे तिथला जो काही डार्क झालेला कलर आहे तो फेअर होण्यास मदत होते. त्याचबरोबर वांग जर तुमच्या चेहऱ्यावरती असतील तर तुम्हाला सनस्क्रीन वापरणं तेवढंच गरजेचं आहे. आता वांग आहे म्हणूनच नाही तर तुम्ही जनरली सगळ्यांनी सनस्क्रीन वापरणं खूप गरजेचं आहे. रो जेव्हाही तुम्हाला बाहेर पडायचं सनस्क्रीन लावायचं आणि जर वांग असेल किंवा स्किन रिलेटेड काही प्रॉब्लेम असेल तर स्कार्फ वापरल्याशिवाय बाहेर पडायचं नाही. ते सेकंड आपण या साठी ना एक रेमेडी बनवत आहोत, ती सुद्धा खूप सोपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करू शकता. पण बटाटा हा तुम्हाला न चुकता रोज रोज लावायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, बटाटा नंतर त्याचा किस करून घ्यायचा आणि हा बटाट्याचा रस आपल्याला आता लागणार आहे. हा बटाट्याचा रस घ्यायचा, त्यामध्ये अलोवेरा जेल घालायचा एक टेबलस्पून, व्हिटॅमिन ईची कॅप्सूल घालायची, सूट होत असेल तर घाला, नसेल सूट होत तर स्किप केली तरीही चालेल. आणि त्यानंतर एक चमचा मध टाकायचा आहे आणि अगदी थोडीशी हळद टाकायची. हळद कोणती घेणार तर कस्तुरी हळदच घ्यायची, जी स्किनसाठी चांगली असते, कारण जी मसाल्यातली हळद असते ना ती सगळ्यांना सूट होते असं होत नाही बरं का. तर त्यामुळे ह्या गोष्टीची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आता हे केल्यानंतर व्यवस्थितरित्या मिक्स करायचं आहे आणि सगळ्या गोष्टी तुम्ही मिक्स करणार तर तुम्ही बघणार की हे छान अशी एक पेस्ट तयार झाली आहे.
त्यानंतर चेहरा आधी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कापसाचा बोळा घ्यायचा आहे आणि कापसाच्या बोळ्याने जिथे जिथे आपल्या चेहऱ्यावरती वांग आहे तिथे तिथे हे लावायचं. डेली हे करायचं. पहिला एक लेअर लावायचा, नंतर थांबायचं, बघायचं, ड्राय होऊ द्यायचा, डबल दुसरा लेअर लावायचा, म्हणजे दोन लेअर अप्लाय करायचं, दहा मिनिटं ठेवायचं आणि कोमटसर पाण्याने वॉश करून घ्यायचं. आता जर तुमच्या चेहऱ्यावरती वांग आहे तर बाहेरची कोणतीच क्रीम वापरू नका, कारण म्हणजे स्टिरॉइड्स असतात आणि स्टिरॉइड आपल्या स्किनसाठी खूप म्हणजे खूपच हानिकारक आहे. त्यामुळे स्टिरॉइड असलेले, कंटेन असलेले जर तुम्ही क्रीम वापरत असणार तर आताच थांबवा. हे तुम्हाला डेली पंधरा दिवस करा, तुम्हाला खूप जबरदस्त रिझल्ट मिळेल. जर खूप वांग असेल तर तुम्हाला महिनाभर सुद्धा लागू शकतो किंवा त्यापेक्षा जास्त दिवस सुद्धा लागू शकतात, पण कंटिन्यू तुम्हाला हे करायचं आहे आणि रोज न चुकता बटाटा हा घासायचा आहे. आता ही जी क्रीम आहे ही तुम्ही रात्रभर लावून ठेवू शकता, दुसऱ्या दिवशी फक्त तुम्हाला न फेस वॉश करता फक्त पाण्याने धुवून घ्यायचं आहे. जबरदस्त रिझल्ट मिळतात. एक महिन्यामध्ये तुम्हाला खूप छान रिझल्ट मिळेल. जर अगदीच यायला सुरुवात झाली आहे तर तुम्हाला तर सात दिवसामध्ये याचा रिझल्ट बघायला मिळेल. प्रेग्नेन्सीमध्ये असतील, प्रेग्नेन्सी नंतर झालेले असेल किंवा हार्मोनल इम्बॅलन्समुळे झालेले असेल, वय वाढत चाललंय त्यामुळे झालेले असेल, कशाही रिलेटेड कारण असेल तरी सुद्धा तुमच्या चेहऱ्यावरील वांग हे जाते म्हणजे जाते. I hope मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर कशाही रिलेटेड तुम्हाला काही समस्या असेल मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता, मी त्यावरती.